मी विश्वास उटगी. आज आपला जो विषय आहे, आर्थिक विषय, तो रिलायन्स उद्योग समूहाने आपल्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मुकेश अंबानींनी चेअरमन ऑफ रिलायन्स कंपनी म्हणून काही भूमिका मांडलेल्या आहेत. आणि या भूमिका मांडताना आज वर्तमानपत्रांनी त्याची दखल घेतलेली आहे आणि त्यांनी एक असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की म्हणजे त्यांच्या भाषणातली जी वैशिष्ट्ये आहेत ती अत्यंत महत्वाची आहेत. दीर्घकालीन भविष्याचा वेध घेणारी अशी ती असल्यामुळे त्यांची भाषणातील वैशिष्ट्य आपण जरा समजून घेऊया. एक, ठोस वित्तीय पायावरती 2027 पर्यंत रिलायन्सच्या मूल्यात दुप्पट वाढ. रिलायन्स रिटेलच्या बाजार मूल्यानुसार अव्वल 10 किराणा कंपन्यांत समावेश. तिसरं, 5G आणि 6G तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात जिओकडून 350 पेटंट आम्ही दाखल केलेले आहेत. चौथं, दरमहा 10 लाख ब्रॉडबँड जोडणीने युक्त घरे जोडण्याचे जिओचे उद्दिष्ट. आणि त्यानंतर डिस्नेच्या विलिनीकरणाने मनोरंजन क्षेत्रात नव्या पर्वाची नांदी. आणि शेवटचं, जिओ AI cloud याद्वारे जिओ धारकांना 100 GB पर्यंत क्लाउड स्टोरेज मोफत. याचा अर्थ असा होतो, त्यांनी एक स्पष्टपणे सांगितलेलं आहे, भविष्याचा वेध घेत आधुनिक तंत्रज्ञानावरती आपली पकड कशी असेल हे या संपूर्ण रिलायन्सच्या उद्योग समूहाच्या जनरल बॉडी मीटिंगमध्ये त्यांनी तमाम शेअर होल्डरना हे सूचित केलेलं आहे. आणि तिथे जिओचा प्लॅटफॉर्म हा आपण जो डाटाबेस आहेच आहे, पण तो हायटेक कसा करतो, म्हणजे त्यांनी स्वतःच असं म्हटलंय डीप टेक, म्हणजे टेक्नॉलॉजीमध्ये जेवढी डेप्थ असेल ती काय असेल, अर्थातच AI. म्हणजे आता आपल्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा शब्दप्रयोग जे एकूणच मोबाईल टेक्नॉलॉजीमध्ये किंवा टेलिकॉम क्षेत्रामध्ये काम करणारे त्यांनाच नाही तर त्याच्या ग्राहकांना पण AI हा शब्द कळलेला आहे. म्हणजे डिजिटल इंडियाचा पुढचा भाग हा किंवा मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर म्हणजे उत्पादन क्षेत्र असो, सेवा क्षेत्र असो, या सर्वच ठिकाणी AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा किती मोठा प्रभाव शिक्षण, आरोग्य, उत्पादन आणि सेवा क्षेत्र मोठ्या प्रमाणामध्ये AIचा वापर सुरू होणार आहे. अर्थातच याच्यामध्ये मनुष्याचा हस्तक्षेप कमी आणि तंत्रज्ञानाचा वापर आणि वावर हा प्रचंड असेल आणि तो वेगवान असेल. म्हणूनच त्यांनी स्वतःहून सांगितलं की आत्ता जो डाटा उपलब्ध आहे त्यानंतर भारत हा जगातला एक प्रचंड डाटावरती कंट्रोल करणारा, डीप टेक्नॉलॉजी डेव्हलप करणारी आमची रिलायन्सची अशी एक ताकद निर्माण होईल आणि भारत हा या आधुनिक जगामध्ये GDP मधला बहुसंख्य भाग कंट्रोल करेल, हे तर त्यांच्या एकूणच वक्तव्यावरून स्पष्ट आहे. जेव्हा भारत आत्ता पाचव्या नंबरचा म्हणजे 4 ट्रिलियनची त्यांची इकॉनॉमीची साईज आहे, पण चीन पहिला असेल, असं अमेरिका पहिली असेल तर चीन दुसरी आहे आणि त्यानंतर फ्रान्स आहे, ब्रिटन आहे आणि मग भारत आहे. मग ही जी काही साईज ऑफ the GDP आहे, पण त्यांची 23 ट्रिलियनची आहे अमेरिकेची, तर मग 17-18 ट्रिलियनमध्ये आज चीन आहे आणि त्यानंतर बाकी सगळेजण हे 3.5 किंवा 4 ट्रिलियनच्या आसपास आहे आणि म्हणून भारत हा पाचव्या नंबरवरती आहे. पण हे या अर्थव्यवस्थेला GDPची एवढी मोठी निर्मिती असली तरी भारतामधली विषमता म्हणजे 22 लोकांच्या हातामध्ये या देशातल्या 90% लोकांची संपत्ती आहे, हे प्रचंड विषमता आहे. 90% लोक असंघटित क्षेत्रात काम करतात, मध्ये शेती असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट लेबर असेल, रोजंदारी असेल, स्थलांतरित कामगार असतील, ही सगळी मंडळी 90%, 142 कोटीच्या 90% लोकांची ही आजची अवस्था आहे. हे जगभराच्या एकूणच अभ्यासात ते स्पष्ट झालेलं आहे. आणि भारताच्या अशा ह्या विषमतेच्या परिस्थितीत, अशा ह्या उत्पन्नाच्या असमान अवस्थेमध्ये नवीन रोजगाराची कोणतीही संधी नाही याची ओरड गेले 10 वर्ष सातत्याने असताना अंबानी जे ज्या रिलायन्स उद्योग समूहाचे प्रमुख आहेत आणि विशेष करून ज्या जिओचे ते CEO आहेत, तो जिओचा प्लॅटफॉर्म आता ते सर्वात मोठा होणार आहे. तो डीप टेक म्हणजे डीप असणारी टेक्नॉलॉजी ज्याचा उत्कृष्ट आविष्कार हा अर्थातच हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे. आपल्याला डीप फेक कोणाकडून आपण ऐकतो? सर्वांना ते नाव माहिती आहे. डीप फेक करणारा फेकू एका बाजूला, त्यातून संपूर्ण राजकारणाचा, समाजकारणाचा आणि होय अर्थकारणाचा पण विचका झालेला आहे. डीप फेक करणारे लोक हे आजचे राज्यकर्ते आहेत. पण डीप टेक हे रिलायन्स उद्योग समूहाने आपलं उद्दिष्ट बनवलंय आणि त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की हा जो डाटा निर्माण होणार आहे हाच डाटा अत्यंत महत्वाचा आहे. डाटाविषयी मुकेश अंबानींनी खूप पूर्वीच एक विधान केलेलं आहे. म्हणजे साधारणपणे मला असं वाटतं की 12-13च्या सुमारास त्यांचं प्रसिद्ध विधान होतं की सोन्याच्या धातूला जे महत्व आहे, कालांतराने oil has become the most important commodity. ऑइलचं महत्व जगभर, ज्याच्याकडे ऑइल आहे तो देश श्रीमंत आणि त्याची श्रीमंती त्या कंपनीची, हा एक जवळजवळ अगदी 20व्या शतकाच्या सुरुवातीपर्यंत नव्हे, आत्ता आत्तापर्यंत निश्चितच होतं. पण जेव्हा फेसबुक आणि हे जे काही डिजिटल टेक्नॉलॉजी जी आली, म्हणजे कॉम्प्युटरायझेशनची एक पुढची अवस्था जी आहे आज, ज्याच्यामध्ये गुगल आहे, फेसबुक आहे, ट्विटरच्या ऐवजी आता एक्स झालेला आहे, म्हणजे आणि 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 अमेझॉन सारखं जो जॉर्ज बेझोस आहे, इथे मार्क झुबेर आहे फेसबुकवाला, आणि डाटावरती कंट्रोल असणारे हे सगळे लोक जे आहेत त्याच्यामध्ये ॲलन मस्क पण आहे. पण जिओचा हा जो एक सीईओ आहे आपला मुकेश अंबानी, यांनी ही खूप आधीच सांगितलं, now more than the oil, ऑइलपेक्षा जास्त डाटाला महत्व आहे. आणि हा डाटा फेसबुक, ट्विटर आणि ही जी काही डिजिटल क्रांतीसाठी आवश्यक असणार, अर्थात त्यात आधार एक महत्वाची गोष्ट आहे. डाटावरच आधारित देशोदेशांची ज्याच्या कंट्रोल डाटावरती असेल, त्या डाटाचा वापर टेक्नॉलॉजीद्वारे जसा होईल त्यातून संपत्तीची निर्माती होईल आणि संपत्तीची निर्माती, वेल्थ क्रिएशन आणि वेल्थ कंट्रोल या गोष्टीबाबत ते विधान करतायत. आणि ते म्हणतायत की अल्पकालीन नफा हे एकमेव उद्दिष्ट रिलायन्स नाहीये. हे मोदी आणि अदानींच्या जी काही रिलेशनशिप आहे गेल्या 10 वर्षातली, आणि झटपट नफा कमवणारे, झटपट भारत सरकारचे सर्व असेट्स चुकीच्या पद्धतीने का होईना ते ट्रान्सफर होतात, ते अदानीकडेच होतात. त्यातून हिंडनबर्ग एक अहवाल देतो आणि अदानी पाहता पाहता आजचीच बातमी आहे, पुन्हा एकदा सर्वात मोठा श्रीमंत या देशामध्ये अदानी आणि अंबानीची जागा घेत सर्वात श्रीमंत भारतीय कोण आहे, तर अदानी यांनी अंबानीपासून नंबर 1चं पद मिळवलेलं आहे. आणि त्यांची संपत्ती किती असेटच्या साईजने, तर ती जवळजवळ 16 लाख कोटी अशी आहे. आता त्यांचं मार्केट कॅपिटलायझेशन जे आहे, त्यांच्या शेअर्सचं मूल्य आहे ते जवळजवळ 23 लाख कोटी आहे. परंतु ह्यांची असेट्स जी आत्ता त्याच्यावरती श्रीमंती मोजली गेली आणि ही मोजणारी जी अनेक फॉर्च्यून इंडिया आहे, फॉर्च्यून वर्ल्ड आहे, अनेक रेटिंग एजन्सीज आहेत, याच्यामध्ये यांची संपत्ती जवळजवळ 16 लाख कोटी आहे आणि त्याच्याहून फक्त 1.5 लाख कोटी ही अंबानीची संपत्ती कमी आहे. एवढाच फक्त फरक आहे. मुद्दा माझा असा की यांची असेटची साईज आणि यांची श्रीमंती ही यांच्या एकूण व्यवसायावरती आहे. आणि पहिल्यांदा ज्या ऑइल धंद्यामध्ये जामनगर असो किंवा कृष्णा बेसिन हे असो, या ठिकाणी रिलायन्सच्या धीरूभाईंनी जी एक इन्फ्रास्ट्रक्चर त्यांच्याकडे ऑइलचं होतं आणि त्यांनी ज्या विहिरी खणल्या आणि त्यातून ते श्रीमंत झाले. आणि आता त्या ऑइलच्या पेक्षा डाटावरती त्यांचा कंट्रोल आला आणि त्यातून जिओला त्यांचं महत्व आहे. रिलायन्स कंपनी ही जरी त्यांची पितृसंस्था असली, फ्लॅगशिप कंपनी असली, तरी आता जिओ डाटावरती कंट्रोल करणारी कंपनी म्हणजे जिओ. आणि आता हा जिओ 5G ची भाषा करतोय. भारतात सार्वत्रिक अजून 5G आलेला नाहीये, पण BSNL 4G वरती येऊ घातलेलं आहे असं भारत सरकार म्हणतं. त्याची सभासद संख्या वाढते, ती जिओपेक्षा मोठी जाते पुढे, असा एक दावा भारत सरकार करते. याच कालखंडात जिओने कोणत्या पद्धतीने आपले धंदे केले, तर आपल्या पहिल्यांदा विरोधकांना, मग ते ऑइलमधले असो, तो गॅसमधले असो, ते सिल्कमधले असो, ते टेक्स्टाईल मधले असो, तो केमिकल मधले असो, सर्व ठिकाणी विरोधकांना पहिल्यांदा मार्केटवरून उद्ध्वस्त करायचं. आणि त्याकरता जिओचं उदाहरण द्यायचं तर जिओने पहिल्यांदा सगळंच मोफत दिलं. त्यामुळे टेलिकॉम क्षेत्रातले सर्वच त्यांचे विरोधक यांनी पहिल्यांदा गारद केले. आता वोडाफोन आणि आयडिया सारखे लोक सुद्धा कर्जबाजार झाले, त्यांना पुन्हा भारत सरकारच उभं करतंय. परंतु जिओने त्यांना गारद केलंय. एअरटेल सुद्धा अजूनही खूप मागे आहे. हे जरी जगभरचे मोठे प्लेयर्स असले तरी भारतात जिओ सर्वात नंबर 1 आहे. त्यामुळे जिओने आपल्या विरोधकांना मागे टाकत नंबर 1चा जो दर्जा मिळवलेला आहे, त्याचं वैशिष्ट्य जे आहे की पहिल्यांदा विरोधकांना संपवायचं, मार्केट कब्जात घ्यायचं, ते मार्केट मोनोपोलिस्टिक म्हणजे एक हाती किंमत ठरवणारी अशा तऱ्हेची ती उद्योग व्यवस्था. त्यातून ते आता असं म्हणतात की आम्ही आता आधुनिक कालखंडामध्ये 5G आणि 6G, आता हे 5G आणि 6G जगभर आता 5G आहे, भारतामध्ये 5G सर्वत्र नाहीये, अजूनही 4G अनेक ठिकाणी येऊ घातलाय. आणि BSNLच्या टॉवरचा वापर करत करतच जिओने आपलं साम्राज्य वाढवले टेलिकॉमचं. पण आता त्यांची भाषा अशी आहे की आम्ही डीप टेक यंत्रणा म्हणजे high technology, AI, artificial intelligence याचा वापर करून डीप टेक्नॉलॉजी हे आमचं ध्येय असेल जिओचं. आणि त्याच्यामधून ते असं म्हणतायत की आम्ही संपत्तीचं केवळ संचयन करत राहणार नाही, आम्ही त्याच्यामध्ये शास्त्रशुद्ध त्याची निर्मिती, त्याचं वितरण, डाटावरती कंट्रोल करणं आणि डाटा हा भारताला सर्वात श्रीमंत बनवेल असं ते एक विजन सर्वांनाच देत आहेत. त्यात बरंचसं तथ्य एवढ्यासाठी आहे कारण AI आणि टेक्नॉलॉजी जात, धर्म, देश, प्रांत, भाषा न्यूट्रल आहे.
ते टेक्नॉलॉजी कोणात भेदभाव करत नाही, पण टेक्नॉलॉजीवरती ज्यांचा कंट्रोल आहे आणि त्याचबरोबर भांडवलावरती ज्यांचा कंट्रोल आहे आणि ते वित्त भांडवल हे आज आणि हायेस्ट लेवल ऑफ टेक्नॉलॉजी हे आज कुणाचा कंट्रोल सत्तेवरती असेल हे ठरवू शकतं. नेमकं अंबानींनी हीच गोष्ट ठरवली आहे की डाटावरती कंट्रोल करायचा आहे. खरं म्हणजे काही वर्ष आधी ते बोलले, डाटावरती कंट्रोल करत करत ते ऑइलमधून डाटावरती आले. ते आता डाटावरती लक्ष केंद्रित करणं हे त्यांनी जाहीरच केलंय आणि त्याकरता त्यांनी आपल्या तमाम शेअरहोल्डरना जादा बोनस देऊ केलेला आहे, अधिक सवलती देऊ केलेल्या आहेत आणि असंही जाहीर केलंय की मी अदानींचं नाव न घेता मी केवळ नफा कमवणारी कंपनी राहणार नाही, तर मी संपत्ती निर्माण करणारी आणि संपत्तीचं वाटप करणारी कंपनी, भारताची श्रीमंती वाढवणारी कंपनी असं त्यांनी ध्येयवाद व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून मी या मांडणीच्या आधी त्यांनी जाहीर केलेली भाषणातली उद्दिष्ट ही तुमच्या पुढे मी वाचून दाखवली, कारण ही उद्दिष्ट एका भारतातल्या एका श्रीमंत उद्योगपतीची आहेत. जगातला सुद्धा तो एक मोठा श्रीमंत उद्योगपती आहे, पण भारतातला डीप टेक्नॉलॉजी कंट्रोल करू पाहणारा संपूर्ण 146 कोटी जनतेचा डाटा जो खरं तर केंद्र सरकारकडेच असायला हवा, त्याच्यावरती आता अदानी कंट्रोल करू पाहताय. इथे प्रश्न असा येतो की भारताची कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडिया नावाची एक संस्था जी अनेक मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांमधली जी स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये ती गळाकाट स्पर्धा तर नाही ना, देशाच्या एकूण विकासाला मारक अशी स्पर्धा तर नाही ना, याच्यावरती लक्ष ठेवणारी आहे. पण आपण प्रत्यक्षात व्यवहार असं बघतो, जसं आता भारत सरकारची एक बटीक झालेली आहे. माधवी बुच सेबीच्या चेअरपर्सन या अदानीकडे डोळेझाक करतात, कारण का त्यांचाच एक व्यवहार, त्यांच्या कंपनीचा व्यवहार, सिंगापूर बेस्ड कंपनीचा व्यवहार, मॉरिशस बेस्ड कंपनीचा व्यवहार त्या सेबीच्या चेअरमन असताना ते आणि त्यांच्या पती अदानींच्या कंपनीत करतात आणि विनोद अदानींच्या कंपनीत पण करतात. त्या स्वतःला मुक्त करू शकत नाहीयेत आणि त्यांचे सगळे रिपोर्ट्स, हिंडनबर्गचे रिपोर्ट्स हे दाबण्याचा प्रकार त्या सीईओ किंवा त्याच्या आधी फुल टाइम डायरेक्टर असताना करत होत्या. त्यामुळे सेबी ही भारतीय जनता पक्ष किंवा केंद्र सरकारची बटीकच आहे. ती स्वतंत्रपणे या भांडवल बाजारामध्ये कॉम्पिटिशन कमिशनचा व्यवहार होताना दिसत नाहीये.
मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सचा व्यवहार होताना दिसत नाहीये. सेबी स्वतः एक बाजू लावून धरते, त्यामुळे पक्षपाती आहे. बीएसई सुद्धा तोच पक्षपातीप्रमाणे करतायत. आणि अशा या परिस्थितीमध्ये कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाचा उल्लेख जेव्हा होतो तेव्हा कॉम्पिटिशन कमिशन ही RBI, SEBI, IRDA आणि अन्य ज्या काही स्वायत्त संस्था भारत सरकारच्या आता बटीक झालेल्या आहेत आणि त्यांची स्वायत्तता प्राईम मिनिस्टर्स ऑफिस किंवा मिनिस्ट्री ऑफ फायनान्सने केव्हाच संपवलेली आहे. अशा वेळेस कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाचा जेव्हा उल्लेख या सर्व मक्तेदारीमध्ये त्यांच्यातली चुकीची स्पर्धा रोखण्याकरता आम्ही हस्तक्षेप करू असं जेव्हा म्हटलं जातं माध्यमांमधून तेव्हा ते हास्यास्पद ठरतं. कारण बँकांचं विलिनीकरण जेव्हा झालं तेव्हा सरकारने कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाला अलग केलं अलगदपणे, आणि सरकारला जेव्हा हवं असतं तेव्हा ते कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाला मध्ये आणतात, सरकारला जेव्हा नको असतं तेव्हा ते बाजूला ठेवतात. आणि म्हणूनच आपल्याला हे जे ॲक्विजिशन आणि टेकओव्हर्स दिसतात हे मॉनिटर्ड आहेत, हे डायरेक्टेड आहेत, अशा तऱ्हेचे व्यवहार आपल्याला दिसतात. त्यामुळे आरबीआयची पॉलिसी ठरवताना मार्केटमधली पॉलिसी याच्यामध्ये सरकारचा एक डायरेक्ट हस्तक्षेप आपण बघतो. त्यामुळे कॉम्पिटिशन कमिशन ऑफ इंडियाचा उल्लेख झाला तेव्हा हसू येतं. मार्केटमध्ये सेबी हे निष्प्राण आणि निष्क्रिय आहे. खरं तर ती एकूणच मार्केटमधल्या सगळ्या घोटाळ्यांमध्ये केवळ साक्षीदार नाही तर अदानींबरोबर सामील झालेली एक अथॉरिटी आहे, ज्याच्यावरती मिनिस्ट्री ऑफ फायनान्स काही करत नाहीत आणि सुप्रीम कोर्ट सुद्धा अजून तरी काही करताना दिसत नाही. अशा ह्या एका पार्श्वभूमीवर रिलायन्सचे अंबानी नंबर 1च्या श्रीमंतीवरून नंबर 2चे श्रीमंत आजच्या बातमीप्रमाणे आहेत नंबर 1. पण जिओ हा डाटावरती कंट्रोल करत असताना एक त्यांनी जे विजन दिलं आहे 5G आणि 6G बद्दल, जिओच्या मार्फत आम्ही जवळजवळ प्रत्येक भारतीयाकडे आम्ही जाणार आहोत. याचा अर्थ टेलिकॉम कंपन्या बाकीच्या ह्या संपवतायत का झोपवतायत एवढाच फक्त आपल्याला बघावं लागेल. ऑलरेडी BSNL उभं राहण्याचा प्रयत्न करतं, पण BSNL सर्व टॉवर्स सरकारनेच जिओला वापरायला दिले हे आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे BSNL, Airtel, Vodafone आणि आयडिया एवढे काही जे शिल्लक असलेल्या आणखी काही कंपन्या असतील यांच्या याला संपवून पुढे जाणं असा जिओचा एकूणच प्लान आहे. आणि 5G आणि 6G मध्ये डीप टेक आम्ही कसे इंट्रोड्यूस करू आणि डाटावरती कंट्रोल करताना भारताला आम्ही कसे मोठे करू, ही त्यांची जी भाषा आहे. या निमित्ताने हे मराठी लोकांनी समजावून घ्यावं. त्यांच्या प्रत्येकाच्या हातात एक मोबाईल आहे. प्रत्येकाला वाटतं आपल्याकडे 5G नव्हे 6G असायला पाहिजे, पण आपला सर्वात मोठा BSNL अजून 4G वरती नाही, याची खंत न बाळगता आपण जिओ एक जिओ, जिओ जिंदाबादच्या घोषणा करतो. आणि बघता बघता भारतीय केंद्र सरकार हे एलन मस्क, जुबेर, अदानी आणि अंबानीचे कसे गुलाम होतात यावरती आपण डोळेझाक करतो. म्हणून याही बातम्या आपण तपशिलात बघितल्या पाहिजेत. किमान एवढं अर्थभान आपल्याला असलं पाहिजे, म्हणून मी हा सादर केलेला व्हिडिओ आहे. धन्यवाद, इथेच थांबतो. पुन्हा पुन्हा भेटत जाऊया. पण हे जे आर्थिक विषय आहेत, हे आर्थिक विषय तमाम महाराष्ट्रीय माणसांपर्यंत पोहोचले पाहिजेत, याच उद्देशाने हा व्हिडिओ केलाय. धन्यवाद, इथेच थांबतो.